5 राज्यांच्या निवडणूक निकालानंतर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना अचानक अयोध्येतील राम मंदिराची आठवण झाली. त्यासाठी ते प्रथम अयोध्येला आणि नंतर पंढरपूरलाही गेले. या दोन्ही ठिकाणी त्यांनी पहिले मंदिर फिर सरकार अशी घोषणा दिली. नंतर मात्र लोकसभा निवडणूक जाहीर होताच त्यांचा त्यांना विसर पडला. म्हणजेच राम मंदिर प्रश्नी ते भाजपला ब्लॅकमेल करत होते का, या प्रश्नाचं उत्तर महाराष्ट्राला मिळालं पाहिजे, असं परखड मत राष्ट्रवादी काँग्रेस प्रवक्ते नवाब मलिक यांनी मंगळवारी व्यक्त केलं. खासदार महाडिक यांच्या प्रचारासाठी शिवाजी विद्यापीठ रोडवरील सायबर चौकात आयोजित जाहीर प्रचार सभेत ते बोलत होते. खासदार धनंजय महाडिक यांनी आपल्या कामातून लोकांना प्रभावित केलंय, त्यामुळे लोकसभा निवडणुकीत त्यांचा विजय नक्की असल्याचं मलिक यांनी सांगितलं.
काँग्रेस महाआघाडीचे उमेदवार खासदार धनंजय महाडिक यांच्या प्रचारासाठी राष्ट्रवादीचे प्रवक्ते नवाब मलिक यांची मंगळवारी सायबर चौकात जाहीर सभा झाली. धनंजय महाडिक युवा शक्तीचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज महाडिक यांच्यासह प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत झालेल्या या सभेला नागरिकांनी गर्दी केली होती. सुमारे अर्ध्या तासाच्या भाषणात मलिक यांनी शिवसेना, भाजप महायुती आणि मोदी सरकारच्या कामगिरीवर जोरदार हल्ला चढवला. 5 राज्यांच्या निवडणूक निकालानंतर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना अचानक अयोध्येतील राम मंदिराची आठवण झाली. त्यासाठी ते प्रथम अयोध्येला आणि नंतर पंढरपूरलाही गेले. या दोन्ही ठिकाणी त्यांनी पहिले मंदिर फिर सरकार अशी घोषणा दिली. नंतर मात्र लोकसभा निवडणूक जाहीर होताच ते भाजपच्या गळ्यात पडले. म्हणजेच राम मंदिर प्रश्नी ते भाजपला ब्लॅकमेल करत होते का, असा प्रश्न आता उपस्थित होतोय, अशी टीका मलिक यांनी केली. मोदींच्या रूपानं देशावर पुन्हा एकदा संकट येत आहे, त्यामुळे हे संकट परतवून लावण्यासाठी खासदार महाडिक यांच्यासह काँग्रेस महाआघाडीला विजयी करा, असं आवाहन मलिक यांनी केलं.
2014 साली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जेव्हा निकाल आला, आपल्याला माहित आहे की 4 खासदार राष्ट्रवादीचे, 2 खासदार काँग्रेस पक्षाचे निवडून आले होते आणि त्या 4 खासदारामध्ये Kolhapur वासियांनी धनंजय महाडिक यांना निवडून दिला होता. Kolhapur ची नगरी हे कुठेतरी पुरोगामी विचारसरणीला मानणारी नगरी आहे आणि Kolhapur मधून जर पुरोगामी विचारधारा मानणारा पक्षाचा नेता हरला म्हणजे कुठेतरी शाहू महाराजांचा पराभव झालेला आहे, हे आपल्याला कुठेतरी लक्षात ठेवलं पाहिजे. येणाऱ्या 23 तारखेला ताकदीने उतरा, घड्याळच्या समोरच्या बटन दाबा आणि पुन्हा धनंजय महाडिक यांना लोकसभेला पाठवा. इतकंच बोलून एकंदरीत देशामध्ये जी परिस्थिती आपल्याला माहीत आहे, सत्ता परिवर्तन निश्चित आहे. टेलिव्हिजन किती दाखवत असतील की पुन्हा मोदी साहेब सत्तेत येणार, पण देशभरामध्ये यांच्या विरोधात लाट असताना त्यांना 150चा आकडा गाठता येत नाही.
एनडीएला 200चा आकडा गाठता येत नाही आणि या देशामध्ये सत्ता परिवर्तन होईल.
पुन्हा युती होण्यापूर्वी उद्धव ठाकरे यांनी भाजपला नेहमीच आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं. नंतर मात्र अचानक त्यांनी युटर्न घेऊन युतीमध्ये सहभागी का झाले असा सवालही मलिक यांनी उपस्थित केला. धनंजय महाडिक युवा शक्तीचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज महाडिक यांचंही यावेळी भाषण झालं. खासदार धनंजय महाडिक यांच्या गेल्या 5 वर्षातील संसदीय कामगिरीचा त्यांनी आढावा घेतला. गेल्या 5 वर्षात संसदेत 1000हून अधिक प्रश्न उपस्थित करून जिल्ह्यासाठी 8000 कोटी रुपयांचा विकास निधी आणणाऱ्या खासदार धनंजय महाडिक यांना पुन्हा विजयी करण्याचं आवाहन पृथ्वीराज महाडिक यांनी केलं. विरोधक केवळ खासदार महाडिक यांच्यावर टीका करतायत, ही टीका करण्यापूर्वी विरोधकांनी आत्मपरीक्षण करावं असा टोलाही पृथ्वीराज महाडिक यांनी लगावला. शिवसेनेचे उमेदवार संजय मंडलिक यांची सामाजिक बांधिलकी काय असा सवाल माजी महापौर राजू शिंगाडे यांनी उपस्थित केला. नगरसेवक विलास वास्कर यांनी खासदार महाडिक यांच्या संसदीय कामगिरीबद्दल गौरवोद्गार काढले. सामाजिक कार्यकर्ते हेमंत बापू पाटील, नितीन पाटील, निरंजन कदम यांचीही यावेळी भाषणं झाली. नाशिकचे ज्येष्ठ पत्रकार निरंजन टकले यांनी गुजरातमधील सोहराबुद्दीन हत्या प्रकरण आणि या खटल्याची सुनावणी घेणारे न्यायमूर्ती लोया यांच्या गूढ मृत्यूचा घटनाक्रम सभेत सांगितला. यावेळी राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष RK Powar, स्वाभिमानी संघटनेचे भगवान पाटील, काका पाटील, महेश वासुदेव, मुरलीधर जाधव, दीपक जाधव, रफिक मुल्ला, संग्राम निकम, कल्पना रांजंगणे, रुपाली माळी पाटील, प्राध्यापक विलास रणनवरे, संजय माने यांच्यासह राजारामपुरी परिसरातील मान्यवर उपस्थित होते. दरम्यान महाराष्ट्र पोलीस बॉईज असोसिएशन, संयुक्त सायबर चौक कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ, बंडखोर सेना, श्री महालक्ष्मी वृत्तपत्र विक्रेते असोसिएशन यासह राजारामपुरी परिसरातील विविध मंडळ आणि संघटनांनी खासदार महाडिक यांना पाठिंबा जाहीर केला.